नमस्कार मित्रांनो, हॉटेल भाग्यश्रीवर दगडफेक, मालकाने जाहीर केली सुट्टी, तिरंगावाल्याने शेअर केला तो व्हिडिओ. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Dharashiv जिल्ह्यातील हॉटेल भाग्यश्रीची सध्या राज्यभरात जोरदार चर्चा आहे. 250 रुपयांमध्ये अनलिमिटेड मटन थाळी मिळत असल्याने हॉटेलवर गर्दी असते. विशेष म्हणजे क्वालिटी आणि क्वांटिटीच्या बाबतीतही हॉटेल मागे नाहीत असं मालक वारंवार सांगत असतात. महत्वाचं म्हणजे दररोज 10 ते 12 आणि 20 अशी बोकडे कापली जातात. त्यामुळे हे हॉटेल आणि हॉटेल मालक प्रसिद्धीच्या जोमात आहेत. नुसतंच हॉटेल मालकाने फॉर्च्युनर गाडी घेतल्याने त्याचंही सोशल मीडियावर जोरदार चर्चा झाली आहे. त्यानंतर हॉटेलमध्ये आणखीच गर्दी वाढली आहे. मात्र हॉटेल मालक नेहमीच सुट्ट्या देत असल्याने त्याला ट्रोल केलं जातं. वेगवेगळे कारण सांगून हॉटेल बंद ठेवल्याने त्याचा मिमी व्हायरल झाला आहे आणि तो कसा आहे हे आपण बघूया. मग हॉटेलवर दगडफेक याकडे आपण थोडं लक्ष देऊया. हॉटेल भाग्यश्रीवर दगडफेक झाल्याची घटना रविवारी घडली आहे. रविवारी हॉटेल बंद होतं. त्यानंतर सोमवारी हॉटेल मालकाने याबाबत इंस्टाग्रामवर माहिती दिली. हॉटेलमध्ये मालक सांगतात की हॉटेल भाग्यश्री आज 9 तारीख आहे, आज उघडणार होतं, परंतु रात्री दगड मारून नुकसान केलं आहे. बोर्डाचं नुकसान झालं आहे, सगळ्यांनी नोंद करावी. हॉटेल भाग्यश्री नाद करतो का? मग दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये मालकाने सांगितलं की कामगारांचे वडील वारले, त्यामुळे अंत्यविधीला गेलो होतो, त्यामुळे हॉटेल बंद होते. परंतु काही जळणारे माणसं, काही विरोधी माणसं जे जास्त जळतात त्यांनी काल येऊन दगड मारून नुकसान केलं. तुमच्यात दम नाही, तुम्ही बरोबरीत येऊन धंदा करून दाखवावा. मी 60 बोकडे कापतो, तुम्ही 7 कापून दाखवा. 4 ते 5 माणसं पाठवून खोड्या करणं बंद करा. मग यानंतर तिरंगा मालकांचा फुल सपोर्ट याकडे आपण थोडं लक्ष देऊया. हॉटेल व्यवसाय उभा करणं खूप मोठी गोष्ट आहे. धाराशिव हॉटेलचं नाव आम्ही मोठं करतोय. भाग्यश्रीच्या मालकाला विनंती आहे की खचून जाऊ नका. जिल्ह्याचं नाव आपण दोघजण मोठं करू. भांडायचं तर समोरासमोर येऊन भांडा, असल्या खोड्या करू नका, असं आव्हान हॉटेल तिरंगाच्या मालकाने अज्ञात हल्लाखोरांना केलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हॉटेल भाग्यश्रीबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.